लेकरांनो, भागाकार करणे म्हणजे भाग पाडणे. कोणत्या संख्येचे काय करायचे? भाग पाडायचे, समान भाग पाडायचे. भागाकार करणे म्हणजे काय असते? समान भाग पाडणे. आता जसं आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, चौथं उदाहरण पहा. एका रांगेत 7 रोपे. वाचा एकदा गणित.
एका रांगेत 7 रोपे अशा रीतीने 49 बागेत लावायची आहेत.
हा, पुन्हा एका गणित. एका रांगेत 7 रोपे. एका रांगेत किती रोप? 7 रोप. अशा रीतीने 49 रोप लावायचे. किती रोपे लावायचे? 49 रोपे बागेत लावायचे आहे. तर रोपांच्या किती रांगा होतील? काय विचारलं? किती रांगा होतील? आता हे जे आपण हे घेतले, हे रोप घेतले. कशाचे रोप लावायचे आपल्याला? टमाट्याचे लावू आपण. कशाचे? टमाटे. एका रांगेत हे 49 आहे. किती रोप आहे ते? 49. एका रांगेत किती लावायचे आपल्याला? 7 लावायचे. आता आपण एका एका रांगेत 7 7 रोप लावू. म्हणा, 1
2 3 4 5 6 7.
आता या रांगेत शिल्लकचं रोप लावायचं का? काऊन नाही लावायचं? कारण एका रांगेत किती लावायचे फक्त? आता दुसरी रांग.
1 2 3 4 5 6 7.
लावू का आठवं?
नाही.
नाही. आता किती रांग? हा.
2 3 4 5 6 7.
लावू ती एखादं शिल्लक लावायचं का? नाही. आता कोणती रांग?
चौथी.
हा.
1 2 3 4 5 6 7.
झालं. आपल्याला रोप किती आहेत एकूण? आपल्याला रोप किती आहेत एकूण? 49. चला पुढे. 1
2 3 4 5 6 7.
झालं. आता पुन्हा पुन्हा 1
2 3 4 5 6 7.
झाले. आता पुन्हा. हा.
1 2 3 4 5 6 7.
6 आणि 1 7. हे झाले. एकूण किती रोप झाले? एकूण किती झाले? 49. किती रांगा झाल्या मोजा आता.
1 2 3 4 5 6 7.
साती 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 49.
49. 49.
पहा, इथे भागाकार दिलेला आहे तुम्हाला. 49 भागीला 7 दिलेला आहे. सातच्या पाड्यात 49 कोणत्या नंबरला येतात? 7 नंबरला. चला करा मग ते गणित आता पटकन, 2 मिनिटात झालं पाहिजे.